नमस्कार, मी अश्विनी. माझ्या TuzhTUKha YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पनीर चीज बॉल्स. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. साहित्य: अर्धी वाटी किसलेलं पनीर, पाव वाटी किसलेलं चीज, अर्धी वाटी किसलेलं गाजर, अर्धी वाटी कट केलेलं शिमला मिर्च, अर्धी वाटी किसलेला पत्ताकोबी, हिरवी मिरची, अद्रक, चिली फ्लेक्स, पिझ्झा मिक्स, 3 ते 4 चमचे मैदा, 3 चमचे ब्रेड क्रम्ब. सर्व मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर आपण मीठ टाकून घेऊया. 2 चमचे मीठ. मी वरून पाणी नाही घातले. आता याचे बॉल्स बनवून घेऊयात. बॉल्समध्ये मोझरेला चीज घालूयात. असे सर्व बॉल्स बनवून घेऊयात. मस्त दिसतायत ना? सर्व बॉल्स रेडी आहेत. आता आपण स्लरी बनवून घेऊयात. 3 चमचे मैदा, 3 चमचे कॉर्नफ्लोअर, क्वांटिटी सेम, चवीनुसार मीठ, पिझ्झा मिक्स आणि पाणी घालून मिक्स करून घेऊयात. जास्त पातळ नाही करायची स्लरी. आपल्याला यामध्ये पनीर चीज बॉल्स डिप करून घ्यायचेत. पनीर चीज बॉल्स मैद्यामध्ये डस्ट करून घेऊयात. आणि नंतर स्लरीमध्ये डिप करूयात. आता ब्रेड क्रम्बने याला कोटिंग करून घेऊयात. ही प्रोसेस केल्याने बॉल्स फुटत नाहीत आणि क्रिस्पी पण होतात. अशी सर्व प्रोसेस करून घेऊया. सर्व बॉल्स असेच करून घेऊयात.
मस्त हलतायत ना? असे सर्व बॉल्स रेडी आहेत. आता आपण तळून घेऊयात. गॅस हा मीडियम ठेवायचा, कमी गॅस ठेवला तर बॉल्स फुटू शकतात. ब्राऊन कलर आला की आपण ते काढून घ्यायचे. जास्त वेळ तळलं तर ते चीज बाहेर पडू शकते. आपण आता झाऱ्यामध्ये काढून घेऊयात. मस्त कलर ब्राऊन आलाय ना, मस्त दिसतायत. आता सर्व करून घेऊयात. मस्त आवाज येतोय ना, छान झालेत. व्हिडिओ आवडला ना? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.